नमस्कार, मी सविता, Nadbrahma kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्दी खोकल्यासाठी आरोग्यदायक वडी. आजकाल वातावरण क्षणाक्षणाला बदलते, कधी खूप थंडी असते तर अचानक कधी कधी पाऊस येतो, सर त्यामुळे सर्वांना सर्दी खोकल्याचा त्रास होतच राहतो. त्याशिवाय प्रदूषण, धूळ यामुळे देखील सर्दी खोकल्याचा त्रास वाढतच चालला आहे. दरवेळेस सगळ्यांना डॉक्टरकडे जाणं, गोळ्या घेणं जमतंच असं नाही आणि स-, त्या गोळ्या सहनसुद्धा होत नाहीत काही जणांना दरवेळेस. अशा वेळी घरगुती उपाय करणे फायद्याचे असते. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण अशी ही आरोग्यदायक वडी. आरोग्यदायक वडीसाठी मी हे दीडशे ग्रॅम आलं घेतलेलं आहे किसून एकदम बारीक किसणीने, आणि त्याच्या दुप्पट मी तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी एक ओल्या हळदीचा एक तुकडा घेतलेला आहे, तो किसून घेतलेला आहे, तो आपण आता ह्याच्यात वापरणार आहोत. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, सहा लवंगा आहेत, ही पिपळी आहे, हिच्या ही ना आपल्याला जुना खोकला, दमा वगैरे असेल ना त्याच्यामध्ये खूप गुणकारी असते. हे कौल कोळंजन आहे, ह्याला आयुर्वेदामध्ये कौलांजन असेही म्हणतात. हे छातीत कोंडलेला जो कफ असतो ना तो विरघळण्यास खूप म्हणजे उपयोगी असते. नंतर ही ज्येष्ठमध्ये ही घसा दुखणे किंवा आपला आवाज जेव्हा बसलेला असतो ना ते कमी करते ह्याच्यामुळे. आणि ही तुळशीची पाने आहेत, मा-, माझ्याकडे थोडी तुळशीची पाने आहेत, तुमच्याकडे असतील तर भरपूर मूठ भरून घ्या. म्हणून मी थोडी तुळशीची पाने आहेत म्हणून मी तुळशीच्या पानांची पावडर घेतलेली आहे एक चमचा. आणि तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये ह्या सर्वाच्या पावडरसुद्धा मिळतील, पण मी हे नेहमी अशीच वापरते. आता मी काय करणार आहे, हे सगळं घेऊन मी, अ, खलबत्त्यामध्ये कुटून ह्याची पावडर करते आणि मग तुम्हाला दाखवते. आपण घेतलेल्या सर्व आयुर्वेदिक घटकांची आपण अशी पावडर करून घेतलेली आहे, खलबत्त्यामध्ये कुटून मग मिक्सरला फिरवून ती चाळून घेतलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे एक पॅन तापायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण काही तूप वगैरे काही टाकणार नाही आहोत. आपण हे आलं घेतलेलं आहे ना, त्याच्यातलं आधी आपण पाणी थोडं सुकवून घेणार आहे. त्याच्यामध्ये खूप पाणी असतं ना ते, आणि ही हळद आहे ना ती सुद्धा ह्याच्यामध्ये टाकूया आणि तिचंसुद्धा आपण पाणी सुकवून घेऊया. थोडंसं त्यातलं पाणी सुकलं ना की मग आपण त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. जास्त नाही सुकवायचं, फक्त हळद आणि आलं चांगलं एकजीव झालं पाहिजे. तर ते झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. हा आपण तीनशे ग्रॅम घेतलेला गूळ टाकून घ्यायचा आहे सर्व ह्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. छान मिक्स करून घ्यायचं हे एकजीव करून घ्यायचं एकदम. गूळ छान एकजीव झालेला आहे. आता आपण हे सतत ढवळत त्याला शिजवून घ्यायचं आहे.
आपल्याला दहा मिनिटं झालेली आहेत. मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण काय करायचं, थोडं मिश्रण घट्ट होत आलं आहे ना, या स्टेजला आपण हे घेतलेली तुळशीची पानं ती टाकायची याच्यामध्ये आणि हे जे आपण पावडर घेतलेली आहे ना करून ती सुद्धा याच्यामध्ये टाकून द्यायची. आणि आता सतत ढवळत राहायला लागणार आहे, कारण आता लगेच मिश्रण आपलं घट्ट होणार आहे. एक पाच मिनटं लागतील आपल्याला हे सगळं याच्यामध्ये मिक्स करून सुकवायला. पाच मिनटं जातील. पाच मिनटात आपलं मिश्रण अगदी पॅन सोडायला लागलेलं आहे. आता आपण हे एकदम तूप लावलेल्या ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आणि हे स्पॅट्युलाच्या साहाय्यानेच आपण हे असं पसरवून घेऊया. हे छान आपण पसरवलेलं आहे तूप लावलेल्या ताटामध्ये. आपण आता ते एक तासभर तसंच सोडून देऊया सुकण्यासाठी. आपल्या मिश्रणाला आता अर्धा तास झालेला आहे, अजून ते गरमच आहे, तर मी त्याच्या आता वड्या पाडून घेते. पिझ्झा कटरनी मी त्याच्या अशा छान वड्या पाडून घेते. अजून सुकलेलं नाही आहे, अजून थोडा वेळ लागेल आपल्याला सुकायला. वड्या पाडून मी परत अर्धा तास सुकायला ठेवते. आता हे तयार आहे आपली आरोग्यदायक वडी. ह्याच्यामध्ये आपण जेष्ठमध, कोळंजन, आले, पिंपरी, हळद, ओवा, तुळस हे सर्व औषधी गुणधर्मांनी युक्त असे पदार्थ वापरलेले आहेत. ह्याच्यामधलं जेष्ठमध आहे ना घसा दुखणे, आवाज बसणे कमी करतं. कोळंजन आहे ना दमा, सर्दीमध्ये आपल्या छातीमध्ये जो कफ घट्ट होतो ना तो वितळवण्याचे काम हे कोळंजन करते. आलं आहे ना मळमळ, उलटी याच्यामध्ये फार उपयोगी असते. पिंपरी आहे ना जुना खोकला, दमा यावर एकदम अत्यंत उपयोगी आहे. पिंपरीमध्ये योगवाही गुण आहे, म्हणजे औषध शोषण वाढवतेही, म्हणजे आपण जे औषध घेतो ना ते लवकर आपल्या शरीरात ॲब्झॉर्ब होतं. आणि हळद आहे ती रक्तशुद्धी, त्वचारोग, सांधेदुखी यासाठी उपयोगी पडते. ओवा पोटदुखी कमी करतोच, पण सर्दी खोकल्यामध्ये कफसुद्धा कमी करण्याचं काम करतो. तुळस तुळस ही तर एकदम औषधी आणि पवित्र वनस्पती मानली जाते. जंतुनाशक गुणधर्म असलेली ही तुळस तणाव व चिंता कमी करण्यास करून मन शांत ठेवते. म्हणूनच आयुर्वेदात तुळशीची दोन पाने रोज सकाळी खाल्लीच पाहिजेत असे सांगितले जाते. या सर्व औषधी गुणधर्मांनी युक्त अशी ही वडी तुम्ही सुद्धा जरूर करून पहा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खरंच सर्दी खोकल्यासाठी ही वडी एकदा करून पहा.